शेतकरी मित्रांनो नमस्कार. कपाशीला दुसरा खताचा डोस कोणता द्यायचा, केव्हा द्यायचा, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आता शेतकरी मित्रांनो, कपाशीला दुसरा खताचा डोस देत असताना आपल्या पिकाला दुसऱ्या स्टेजमध्ये जे घटक गरजेचे आहे त्या घटकांचा आपल्याला आवश्यक वापर करायचा आहे. विनाकारणचे बाकीचे जे घटक नाही ते आपल्याला वापरायचे नाही. याच्यामुळे तुमचा वायफळ खर्च वाढेल आणि परिणामी म्हणावा तसा फायदा होणार नाही. आपल्याला जास्तीत जास्त करून खत व्यवस्थापनाचा जो काही दुसरा डोस असणार आहे त्यामध्ये खत व्यवस्थापन करत असताना दोन खतांवरती जास्त करून लक्ष द्यायचं आहे. एकतर पोटॅशची मात्रा आपल्या पिकाला जास्तीत जास्त कशी उपलब्ध होईल ते एक लक्षात ठेवायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला आवश्यकतेमध्ये 100% टाकायचं आहे. या दोन गोष्टी आपल्याला आवश्यकतेमध्ये द्यायच्या आहे. बाकीच्या तुम्हाला द्या किंवा नाही दिल्या तरी पण चालेल, पण ह्या दोन घटक आपल्याला आवश्यकतेमध्ये वापर करायचा आहे. तर दुसऱ्या डोसमध्ये जर द्यायचं जर झालं तर जे पोटॅशयुक्त खतं येत असतात शक्यतो त्यांचा तुम्ही वापर करा. त्याच्यामध्ये तुम्ही वापरत असताना 10-26-26 आहे ह्या खताचा वापर करू शकता किंवा 10-26चा सध्या मार्केटमध्ये तुटवडा आहे, ते जर तुम्हाला मिळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही 12-32-16 हे खत वापरा किंवा 8-21-21चा वापर करा किंवा 9-24-24चा वापर करा किंवा 14-35-14 असेल याचा देखील तुम्ही वापर करू शकता. तर हे जे काही मी तुम्हाला खतं सांगितले आहे याच्यापैकी कोणतंही एक खताचं बॅग आपल्याला 1 एकरसाठी घ्यायची आहे 50 किलोची. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला सेपरेटली पोटॅश पण पुन्हा द्यायचा आहे, कारण पोटॅश जर आपण आत्ताच दिलेलं असेल तर ते बोंडांच्या स्टेजमध्ये पिकाला लागू पडेल आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला त्यावेळेस झालेला दिसून येईल. कारण पोटॅश ज्यावेळेस आपण टाकत असतो जमिनीमध्ये ते टाकल्यानंतर पिकाला लागू व्हायला 35 ते 40 दिवस लागत असतात. यासाठी आपल्याला ते आत्ताच द्यायचं आहे. जर तुम्ही बोंड लागल्यानंतर जर पोटॅश देत असाल तर तुमचा कापूस वेचणीला येईल त्यावेळेस ते पिकाला लागू पडेल. यासाठी आपल्याला आत्ता पात्याच्या स्टेजमध्ये पोटॅश टाकायचा आहे, जेणेकरून ते बोंडाच्या अवस्थेमध्ये लागू पडेल आणि बोंडांना त्याचा जास्तीत जास्त फायदा म्हणजे बोंडांची चांगली साईज व्हायला त्याची मदत आवश्यक होईल. पोटॅश देत असताना सेपरेटली फक्त 25 किलो द्यायचा आहे, 50 किलो देण्याची बिलकुलही गरज नाही. कारण मी जे काही तुम्हाला आधीचे खतं सांगितले आहे त्या प्रत्येक खतामध्ये पोटॅशची मात्रा आहेच, पण ती कमी पडू नये, आपल्याला एक थोडीशी जास्त असावी म्हणून आपल्याला सेपरेटली पोटॅश वापरायचा आहे 25 किलो. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आवश्यक घ्यायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्या कापूस पीक लाल पडत नाही, कोणत्याही प्रकारचा लाल रोग येत नाही आणि कपाशी तुमची हिरवेगार एकदम राहत असते, एकदम मस्त हिरवेगार कापूस राहत असतो, कपाशीवरती कोणताही रोगराई वगैरे येत नाही. यासाठी मॅग्नेशियम सल्फेट द्यायचा आहे. याच्यामुळे मॅग्नेशियम पण मिळतं आणि सल्फर पण मिळतं, असे दोन घटक मिळत जातात. हे घेत असताना आपल्याला 25 किलो घ्यायचा आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याला वाटते की माझा कापूस खूपच वाढलेला नाही, अजून वाढ कमी आहे, तर अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये 25 किलो अमोनियम सल्फेट ऍड केलं तरी पण चालेल. पण ज्यांचा कापूस ऑलरेडी चांगला वाढलेला आहे त्यांनी अमोनियम सल्फेट ऍड करण्याची गरज नाही. ज्यांचा वाढलेला नसेल त्यांनी अमोनियम सल्फेट याच्यामध्ये 25 किलो टाका, त्यामुळे कपाशीची जोमदार वाढ व्हायला मदत होईल. अशा प्रकारे हे खतं मिक्स करून हा कपाशीला तुम्हाला दुसरा खताचा डोस त्यामध्ये द्यायचा आहे. हा खताचा डोस जर तुम्ही दिलेला असेल तर खूप चांगला फायदा झालेला दिसून येईल. हा दुसरा डोस देत असताना केव्हा द्यायचा आहे, ज्यावेळेस तुमचा कापूस पीक साधारण 40 ते 50 दिवसाचा होईल त्यावेळेस द्यायचा आहे. याच्यामुळे तुमचे जास्तीत जास्त पाते पण लागेल, फुटवा देखील वाढायला मदत होणार आहे, हिरवेपणा पण येईल आणि एकंदरीत कपाशीची जोमदार वाढ वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी चांगल्या व्हायला या खतामुळे फायदा होणार आहे. त्याच्यामुळे हा खताचा डोस आवश्यक त्यामध्ये टाका. तर सांगितलेली वेळ आणि खतांचे जे काही प्रमाण आहे या हिशोबाने तुमच्या पिकाला त्या 100% चांगला फायदा झालेला दिसून येईल.
आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे जे काही गावातली शेतकऱ्यांचे ग्रुप असेल त्या ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना खतं कोणती द्यायची हे त्यामध्ये माहिती पडेल आणि निश्चित आपल्या शेतकऱ्याचं भलं देखील व्हायला मदत होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.